श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर असे डेली युजसाठी मंगळसूत्र तयार करणार आहोत. त्यासाठी आपण गोल्डन मणी घेतलेले आहेत. या 3 गोल्डन मण्यांचा वापर करून आपण खूप सुंदर असे डेली युजसाठी मंगळसूत्र तयार करणार आहोत. त्यासाठी आपण रेडीमेड मंगळसूत्राची काळ्या मण्यांची चेन घेतलेली आहे. ही तार घेतलेली आहे. ही तार आपण नथ बनवण्यासाठी वापरतो, तीच तार आपण येथे वापरून खूप सुंदर असे पेंडंट तयार करणार आहोत. हे पहा, हे असे छोटे छोटे मणी आहेत, गोल्डन कलरचे मणी आहेत. तुम्ही पाहू शकता याचा आकार हा असा आहे. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर असे डेली यूजसाठी मंगळसूत्र तयार करून दाखवलेले आहे. चला तर आपण मंगळसूत्र तयार करूया. हे पहा, एवढी मी यातली तार कट करून घेतलेली आहे. आपण आता या तारेला एक साईडनी मंगळसूत्र अडकवण्यासाठी, काळे मणी अडकवण्यासाठी हुक तयार करून घेऊया. येथे आपण दोरा ओवून काळे मणीसुद्धा ओवू शकतो. खूप सोप्या पद्धतीने घरच्या घरी मंगळसूत्र कसे करायचे ते मी आज तुम्हाला दाखवत आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, या एका साईडला आपण असा हुक करून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये मणी ओवून घेणार आहोत. आपण येथे 3 मणी ओवून खूप सुंदर असे पेंडंट तयार करणार आहे. मी गोल्डन मणी व काळे मणी वापरून वेगवेगळ्या डिझाईनचे असे पेंडंट तयार केलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा. तुम्हाला जर ते व्हिडिओ पाहायचे असेल तर मंगळसूत्र Samiksha fashion creation असे टाईप करून सर्च करा, म्हणजे सर्व व्हिडिओ मंगळसूत्राचे एकाखाली एक येतील. हे पहा, डेली यूजसाठी मी असे मंगळसूत्र तयार केलेले आहे. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. 10 ते 15 प्रकारचे मंगळसूत्राचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहेत. आपण आता ही जी काळ्या मण्यांची चेन घेतलेली आहे त्यामध्ये हे जे हुक तयार केले ते गुंतवणार आहोत. 3 गोल्डन मण्यांचा वापर करून आपण खूप सुंदर असे डेली यूजसाठी मंगळसूत्र तयार केलेले आहे. आतापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा. हे पहा, हे असे आपण हे मंगळसूत्र तयार केलेले आहे. याची डिझाईन तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा व व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा. खूप सोप्या पद्धतीने हे आपण डेली यूजसाठी मंगळसूत्र केलेले आहे. अशीच खूप सोपी सोपी आणि सुंदर सुंदर डिझाईनची मंगळसूत्र मी आपल्या चॅनलवरती दाखवलेली आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा. हे पहा, या पद्धतीने हे मंगळसूत्र आपले असे तयार झालेले आहे. डेली यूजसाठी खूप छान आणि सुंदर छोटे मंगळसूत्र मी तयार करून दाखवलेले आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिला त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.